उपवासासाठी रताळ्याचा हेल्दी आणि टेस्टी शिरा खूप कमी वेळात आणि कमी साहित्यात होणारा. नमस्कार, आरती कुकिंगमध्ये आपलं सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण एक उपवासाचा पदार्थ म्हणजे रताळ्याचा शिरा करणार आहोत. आपण रताळे उकडून पण खाऊ शकतो, पण शिरा कच्च्या रताळ्याचा जर शिरा करून खाल्ला तर तो जास्त पौष्टिक होतो. त्याच्यामुळे आपण उकडून न करता कच्च्या रताळ्याचा शिरा आज करणार आहोत. त्याच्यासाठी मी अगोदर हे 3-4 रताळे घेतले, धुवून घेतले स्वच्छ आणि पुसून घेतले. आता सर्वप्रथम मी याची कमी अशी साल काढून घेते. रताळे मी साल काढून घेतली याची, एकदम पांढरे शुभ्र झाले छान. आता मी काय करते, किसनी ना आपले हे रताळे कणी सगळे किसून घेते छान, आणि नंतर आपण मग बघूया काय करायचं ते. आपले रताळे पण किसून झालेत. आता मी गॅस चालू करून कढाई ठेवली तापायला. आता मी याच्यात थोडंसं साजूक तूप टाकते, 3-4 चमचे साजूक तूप टाकले. आता हे थोडंसं गरम झालं की आपण काय करू, आपलं जे रताळं आपण किसून ठेवलं आहे ते रताळं आपण याच्यात टाकूया. तेल खूप तापलं आहे आपलं. आता आपण हे किसलेले रताळे याच्यात टाकू. मी आता असं 2-3 मिनटं याला आज परतून घेते अगोदर. थोडंसं परतलं की परत आपण याच्यावर काय करू, थोडंसं झाकण ठेवू, म्हणजे हे काय होतं वाफेवर थोडंसं नरम होतं. आता मी याला अजून असं 2-3 मिनटं परत असं झाकून थोडंसं वाफून देते. रताळ्याला छान वाफ आली. आता आपलं मस्त परतून निघले रताळं तुपात. आता आपण काय करू, याच्यात अगोदर दूध टाकू. मी एक पावशेर दूध याच्यात टाकले जवळजवळ, आणि असंच मी याला आता एक 5 मिनटं याला आधी असंच शिजून देते आणि नंतर आपण साखर आणि दूध नंतर टाकू. आपलं रताळं याच्यात आता अर्ध शिजलं आहे. आता आपल्याला याच्यात सगळं साहित्य टाकायचं. मी साखरेऐवजी खडी साखर बारीक करून टाकते. आपण साखर वापरू शकतो किंवा गूळ पण वापरू शकतो. मी एक वाटी याच्यात खडी साखर टाकली. साखर आपल्याला थोडीशी कमी टाकायची, कारण रताळं आपलं गोड असतं, त्याच्यामुळं साखर कमी लागते. थोडीशी मी ड्रायफ्रूट कट करून घेतले, ते पण टाकू आता. आणि आता याच्यात मी मिल्क पावडर टाकणार आहे. मिल्क पावडर नाही, टेस्ट खूप छान लागते. एक अर्धी वाटी मी याच्यात मिल्क पावडर टाकली. आणि आता आपण याच्यात इलायची टाकू, 1 चमचा इलायची पावडर टाकते. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून एक 5-7 मिनटं याला परत शिजून द्यायचं आहे. म्हणजे आपलं सगळं जे दूध आहे का ते सगळं याला याच्यात आटलं गेलं पाहिजे, कोरडा होऊन द्यायचा एकदम. आता मी याला झाकण ठेवून परत एक 5-7 मिनटं छान शिजून घेते. आपला शिरा छान कोरडा झाला आहे. आता बघू शकता सगळं दूध पण आटलं याच्यातलं आणि छान नरम शिजलाय. आता आपण काय करू, याच्यात मी परत थोडंसं तूप टाकते, साजूक तूप. खूपच हेल्दी शिरा आहे हा, म्हणजे आपण उकडून न करता कच्च्या रताळ्याचा शिरा केल्यामुळे हा जास्त हेल्दी झाला आहे. पूर्णपणे तयार झाला आहे. आता मी काय करते, त्या पात्रात काढून घेते याला. रताळ्याचा शिरा खाण्यासाठी पूर्णपणे तयार झाला. श्रावण महिन्यात आपल्याला भरपूर उपवास असतात, आपण उपवासाला हा शिरा करून खाऊ शकतो, कारण हा खूपच टेस्टी आणि हेल्दी शिरा होतो आणि हा गरम गरम तर खूपच छान लागतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब. भेटूया अशाच पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.